नमस्कार मित्रांनो, मी उमेश पाटील राजपूत यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत करतो. बघा, आज माझ्या जिल्ह्यामध्ये आलेलो आहे मी, जळगाव जिल्हा. तर अ, सुरक्षा रक्षकांच्या बऱ्याच मागण्या होत्या, पगार लेट, किट मिळालं नाही आहे, युनिफॉर्मच्या संदर्भात. त्याच्यासाठी आपण एक सपोर्ट करण्यासाठी अ, जळगाव जिल्ह्यामध्ये आलेलो आहे. आणि अ, बघा, अ, त्यांच्याशी पण आपण बोलूया की रोज नाही झालं काही तर परत आपण अ, येऊन इथं परत लाईव्ह घेणार आहेत सरांचा डायरेक्ट. तर अ, माझ्यासोबत अ, संदीप सोनवणे हे एकदम जळगाव जिल्ह्याचे सुरक्षारक्षक मंडळाचे सुरक्षारक्षक, अ, म्हणजे अभ्यास भरपूर यांचा. यांचे लेटर आपलं जेव्हा वर्दीचं चाललं होतं तेव्हा यांच्याकडून पण आपल्याला लेटर भरपूर भेटलेले आहे. आमदार, खासदार अ, किशोरआप्पा, त्याच्यानंतर अ, गिरीश महाजन, गुलाबराव पाटील यांचे बरेच अ, आपल्याला सपोर्ट केलेला आहे खास ह्या सुरक्षा रक्षकांमुळे.
गिरीश महाजन, गुलाब.
तर आपल्यासोबत अ, संदीप सोनवणे हे आपल्याशी दोन शब्द बोलणार आहेत की काय त्यांच्या समस्या आहे आणि किती वर्षापासून हे चाललेलं आहे असं. तर अ, बोलू आपण. नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर तुमच्या समस्या सांगा.
नमस्कार सर. स्व अ, आज आम्ही माताडी माताडी ऑफिसला आलेलो आहे इथं सगळे सुरक्षारक्षक आणि आज आम्ही निवेदन दिलेलं आहे. आमच्या ज्या मागण्या आहेत अ, की खाकी वर्दी सगळ्यांना मिळालेली आहे. आपल्या संघटनांनी वेळोवेळी वरती वरती पत्रव्यवहार केलेले आहेत आणि आमदार साहेबांनी, मंत्री साहेबांनी पत्रव्यवहार करून आज खाकीचा म- मुद्दा आपला मार्गी लागलेला आहे. तरी आता मुंबईमध्ये जसं खाकीसाठी मापं घेणं चालू आहेत शिलाईचे, तसं आता इथंही आता माप लवकरात लवकर माप घ्यायला हवं.
लवकरात लवकर घ्या.
आणि ते साहेबांशी बोललो आहे, ते साहेब म्हटले की वरती पत्रव्यवहार करून आम्ही तसं लवकरात लवकर करू. आणि तसं मुंबईवाल्यांना, मुंबई पुणेवाल्यांना जसं किट वाटप चालू आहे, इथंही आता पुढच्या महिन्यात अ, मागणी केलेली आहे साहेबांनी, त्याबद्दल आम्ही पत्र दिलेलं आहे. आणि जसं मुंबई, ठाणे यांना दोन हजार नऊपासून एच जी बीचं जे ॲप आहे सुरक्षारक्षकांचं, तसं ॲप आम्हालाही लागू करावा, चालू करा, यासाठीही आम्ही त्यांना त्या निवेदनात म्हटलेलं आहे. तसेच
पगारवाढीचा प्रश्न.
पगारवाढीचा जो प्रश्न आहे, दोन तीन वर्ष आम्हाला कंप्लीट झालेलं आहे. तर दोन जानेवारी दोन हजार चोवीसपासून जे आम्हाला पगारवाढीचा प्रस्ताव दिलेला होता तो आता आम्ही आम्हाला लवकर मार्गी मार्गी लावून पगारवाढ लवकरात लवकर करावी. आणि जे फरक असेल बारा महिन्याचा किंवा दहा अकरा महिन्याचा सुरक्षारक्षकांचा एरियस, तो तोही लवकरात लवकर मिळावा आणि त्यासाठी त्यांनी पाठपुरावा करायला हवा असं आम्ही निवेदनात म्हटलेलं आहे.
एरियस एरियस
आणि अ, शिलाईचे जे माप आहे ते माप आता व्यवस्थितरित्या फिटिंगमध्ये बसत नाही, त्याकरता त्यांनी एक तर शिलाईचे पैसे आमच्या खात्यात वर्ग करावे, नाही तर त्याविषयी त्यांनी टेलर लोकांशी बोलून व्यवस्थितरित्या कशा प्रकारे अ, अडचण येणार नाहीत किंवा ड्रेस खराब होणार नाही याविषयी त्यांनी चर्चा करून याविषयी अ, काहीतरी मार्ग काढावा, पर्याय निवडावा, ही एक विनंती आहे सगळ्या सुरक्षारक्षकांकडनं. आणि जे आपले आठ नऊ दहा महिन्याचे पेमेंट आहेत ग्रामीण रुग्णालय नंदुरबार इथले, तेही वेळोवेळी होण्यासाठी आपण आस्थापनेला पत्र दिलेलं आहे. आणि जे बोटरे साहेब सांगत आहे की बा आम्ही अशा वेळेस सगळ्या आस्थापनेला पत्रव्यवहार करू, लवकरात लवकर पेमेंट करावा आणि त्या बाबतीत तुम्ही कोणतंही काम ढिले करू नका, यासाठी चर्चा झालेलं आहे.
ड्युटी व्यवस्थित.
आणि सगळ्या सुरक्षारक्षकांनी ज्या आपल्या काही मागण्या आहेत त्या रास्त आहेत त्या असे म्हटले आहेत. आणि सुरक्षारक्षकांनी या माध्यमातून मी सांगू इच्छितो की सर सुरक्षारक्षकांनी व्यवस्थित आपले क कपडे वगैरे, ड्रेस कोड, नियम सगळ्या गोष्टीत जर शिस्तीचं पालन जर केलं तर आपल्याला नाही वाटत की बा एम एस एफवाल्यांनी जी एवढी आस्थापना काबीज केलेल्या आहेत त्या काही एवढं कमी होतील. आणि आपला पेहराव व्यवस्थित ठेवा, डिसिप्लिन वापरा, ड्युटी ठिकाणी कोणी साहेब वगैरे आलेत त्यांना विश करा, रिस्पेक्ट करा त्यांची. ते काही काही गार्ड असं असतात की सा साहेब जरी आले तर ते जागेवर त्यांना सल्यूट देत नाही, विश करत नाही. यामुळे कसं असतं, आपला हे समोरच्यावर छाप नसते एवढी की त्यांना असं वाटतं की अशीच सिक्युरिटी गार्ड आहे आणि काही यांना एवढं फिटनेसबाबत काही माहिती नाही किंवा काय कानून कायद्याचं ते पालन करत नाही. यामुळे आपल्याला बेशिस्त लोकांवर आपण बेशिस्त दिसतो. आणि त्या यांच्याकडे
ठीक आहे. ब- सोनवणे साहेबांनी खरंच एकदम भारी सांगितलं आहे. बघा सुरक्षा रक्षकांनो, आता ठाणा जिल्ह्यात मी ड्युटी करतो, तर डिसिप्लिन म्हणजे डिसिप्लिन. आता जसं की सांगितलेलं आहे की बऱ्याच जिल्ह्यांमध्ये थोडं चप्पल वगैरे घालतात, पर आपली पर्सनॅलिटी चांगली दिसली पाहिजे. त्याच्यामुळे खाकीवरती आल्यानंतर आपण करायचं की जेणेकरून आपल्याला थोडं युनिट वगैरे भेटतील आणि आपल्याला रिस्पेक्ट भेटणार. तरी आपल्यासोबत अ, तडवी आहेत, अरमान तडवी,
नाही मी
बोला,
हे पण दोन शब्द बोलतील,
नाही पण
बोलून घ्या.
दोन शब्द बोलतील. एक थोडंसं सांगा, अ, किती वर्ष झाले तुम्हाला बोर्डामध्ये?
मला बोर्डामध्ये पाच वर्ष झालेले आहे.
हां, तर काय प्रॉब्लेम काय?
प्रॉब्लेम एवढाच आहे की पग पगारवाढ वगैरे हा मुद्दा तात्काळ व्हायला पाहिजे आणि जे आपले सुरक्षा रक्षक आहे त्यांनी ड्युटीवर व्यवस्थित ड्युटी करायला पाहिजे. आपल्या ड्युटीवर ते बूट वगैरे, कपडे वगैरे व्यवस्थित घालून ड्युटी करायला पाहिजे. त्याच्यानं आपल्याला आस्थापना वगैरे व्यवस्थित मिळेल वगैरे. एवढा आपण व्यवस्थित हे करायला पाहिजे आपण.
ठीक आहे, तडवी साहेबांनी बी एकदम अ, व्यवस्थित सांगितलं आहे. तर आपल्यासोबत अ, हां
सर्वप्रथम नमस्कार. आपल्या चॅनलच्या माध्यमातून आमचा जो एवढ्या दिवसाचा जो प्रश्न हे पडला होता, म्हणजे कोणी ऐकून न घेतल्यासारखं असं वाटतंय आम्हाला वारंवार, पण आपल्या चॅनलच्या माध्यमातून नक्कीच आमचा प्रत्येक अधिकाऱ्यांपर्यंत आमचा आवाज पोहोचेल.
पेंडिंग
आणि आम्ही आत्ताच गुल्हाने साहेबांकडे जाऊन आलो होतो आणि त्या ठिकाणी आम्हाला सांगायचं म्हणजे की आमचा जो प्रस्ताव जो आतापर्यंत जे समजा काही कामं होते ते पेंडिंग होते, तर ते आता व्यवस्थित त्यांनी समजून घेतले. त्यांच्याकडे वेळ नव्हता, पण त्यांनी आम्हाला एक विनंती केल्यानंतर आम्हाला त्यांनी वेळ दिला. जेवण करता करता त्यांनी विशेष म्हणजे आम्हाला वेळ दिला त्याच्यामध्ये, आणि इथं <clears throat> त्यांचे आभार मनापासून.
त्यांचा आभार.
आणि ज्यावेळेस आम्ही बोर्डामध्ये आमचं जे धुळे जिल्हा सुरक्षा रक्षक मंडळ आहे याच्यामध्ये जे निरीक्षक आमचे बोडरे सर आहेत, तर त्यांनी आम्हाला एक रास्त मागण्या आहेत तुमच्या आणि त्या मागण्या आम्ही नक्कीच पूर्ण करू असं आश्वासन देऊन आम्हाला थोडक्यात एक चाहूल दिली आहे की आम्ही लवकरात लवकर आमच्या मागण्या पूर्ण होतील. तर धन्यवाद, तुम्ही आवाज आमचा व्यवस्थित सर्वांपर्यंत पोहोचवला अधिकाऱ्यांबद्दल मनापासून धन्यवाद.
प्रवीण प्रवीण घ्या या दोन शब्द.
धन्यवाद. अ, आता आपल्यासोबत अ, प्रवीण भाऊ पण आहेत, ते धुळ्याला ड्युटी ड्युटीला आहेत नाही?
नाही नाही जळगावला.
अच्छा, जळगावला ड्युटीला आहेत, तर त्यांचं पण आपण दोन शब्द ऐकून घेऊ.
शिलाई पैसे
नमस्कार, यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. बोला, किती वर्ष झाले?
नमस्कार सर. सर मला पाच वर्ष झाले.
हां, ओके,
पहिले मी नंदुरबारला होतो, आता तीन वर्षापासून इथे जळगावला ड्युटी करतो आहे.
अच्छा. तर या मागण्या ज्या आहेत त्या कशा तुमच्या म्हणजे बरं वाटतंय का की आपण?
हो, हे आपल्या रास्त माग मागण्या आहेत आणि आपला पगारवाढीचा प्रश्न हा भरपूर दिवसापासून प्रलंबित आहे, तो लवकरात लवकर मार्गी लागावा अशी इच्छा आहे सर्वांची.
अशी इच्छा आहे सगळ्यांची.
त्याच्यामुळे आपण आज जमलेलो इथं आणि आपण गुल्हाने साहेबांना भेटून आणि बोर्ड निरीक्षक साहेबांना आपण निवेदन दिलेले आहेत. चालेल, धन्यवाद.
ठीक आहे. अं, बघा मित्रांनो, सुरक्षा रक्षकांचं तडमड आडवाच घे, सुरक्षा रक्षकांची तडमड बघा. जळगाव जिल्हा भरपूर माग आहे. मी परत बोलतो कारण की मी स्वतः इथं बघितलेलं आहे, आठ आठ महिने पगार. आता ठाणे जिल्ह्यामध्ये तर एवढं पगार डिले होत नाही, ज्या झाला तरी एक दोन महिना इकडे तिकडे होतो, पण अं, हे दुर्दैवाची गोष्ट आहे. तरी अं, आलो, माझा सत्कार केला, मला भरपूर म्हणजे प्राऊड फील होत आहे, माझ्याकडे शब्द नाही बोलायला. तर सेकंड मीटिंग जेव्हा होईल सरांची, अ, कामगार आयुक्त वगैरे, तेव्हा परत अ, संदीप सोनवणे, बाकीची टीम, सर्व सुरक्षा रक्षक आपल्याला परत अ, फोन करणारच आहेत की सर तुम्ही या, आणि आपण तेव्हा बघू. जर अ, का कामगार आयुक्त स्वतः जर बोलले तर आपण त्यांचं शंभर टक्के लाईव्ह घेणार आहेत आपल्या चॅनलवर, काही विषय नाही तसा. सर्वापर्यंत हा व्हिडिओ जाणारच आहे. आणि मला असं म्हणायचं आहे की या व्हिडिओच्या माध्यमातून जसं की सांगली, सातारा, कोल्हापूर, नाशिक, अमरावती अ, असे बरेच जे मंडळ आहेत तिथं पगार डिले होतात, परत ड्युट्या भेटत नाही सुरक्षा रक्षकांना, वेटिंगला आहेत भरपूर. इथं किती वेटिंग वगैरे?
वेटिंग आता नाहीच आहे.
आता सध्या जळगाव जिल्ह्यामध्ये वेटिंग झिरो आहे असं सुरक्षा रक्षक सांगताय. आस्थापना वगैरे पण आहेत, पण आता सुरक्षा रक्षकांचं थोडं आहे कुठं कुठं हे. तर बस व्हिडिओच्या माध्यमातून मला एकच सांगायचं आहे की सर्व सुरक्षा रक्षक जर एकत्र आले तर चांगलं होणारच, हे मी आश्वासन देतो. आणि व्हिडिओ हा तुम्हाला आवडला असेल तर लाईक, सबस्क्रायबर करा, कमेंट करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त व्हायरल करा की जे सुरक्षा रक्षक झोपलेले आहेत ते जागे होतील. आणि मला एक सांगायचं, सर्व सुरक्षा रक्षकांना, प्रत्येक जिल्ह्याच्या सुरक्षा रक्षकांना एकत्र या. तुमची संघटना कोणतीही असो, आपण संघटनेला नाव ठेवत नाही, कोणतीही संघटना असो, पण संघटनेला तुम्ही सपोर्ट करा. बस मला या व्हिडिओच्या माध्यमातून एकच सांगायचं आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय खानदेश.